नमस्कार मंडळींनो, मी Atharva Karhade तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हा सर्वांना घेऊन आलेलो आहे छत्रपती संभाजीनगरमधल्या अशा एका मंदिरात जे की 120 वर्षांहून जुनं आहे आणि सहसा हे ठिकाण बऱ्याचशा छत्रपती संभाजीनगरमधल्या लोकांना सुद्धा माहीत नाही आहे. तिकडे मी आज तुम्हा सगळ्यांना घेऊन आलेलो आहे. सगळ्यात आधी तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन दिलेला आहे त्यालाही प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकताच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि ही व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरूनही तुम्हाला ह्या ठिकाणाबद्दल कळेल. या ठिकाणी येण्याचा रस्ता खूप सोपा आहे. हा आहे या साईडला खडकेश्वर आहे, या साईडला आहे औरंगपुरा, त्याच्या मध्यभागी हे ठिकाण तुम्हाला पाहायला भेटेल. इथे आहे देवगिरी नागरी सहकारी बँक, त्याच्या एक्झॅक्टली बॅक साईडला तुम्हाला हे मंदिर पाहायला भेटेल. त्या साईडनी सुद्धा रस्ता आहे. बाळकृष्ण महाराजांबद्दल सांगायचं झालं तर महाराजांच्या बाबतीत खूप वेगळ्या गोष्टी आहेत त्यांच्या चरित्रामध्ये लिहिलेल्या. त्यांचे एक मित्र होते, संत, सुफी संत होते बनेमिया नावाचे. त्यांची सुद्धा इकडे समाधी शहागंज एरियामध्ये आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि त्यांच्या मैत्रीचे खूप सारे किस्से त्यांच्या चरित्रामध्ये लिहिलेले आहेत. त्यानंतर महाराजांबद्दल एक गोष्ट सांगायची झाली तर जर महाराज कोणाला ओरडले किंवा त्यांनी शिव्या हसडल्या, काही चुकीचं जर बोलले तर त्या व्यक्तीचा दिवस चांगला जायचा, असं हे त्यांच्या चरित्रामध्ये लिहिलेलं आहे. तर ही खूप वेगळी गोष्ट आहे. आणि कोणत्याही पूजांना किंवा कोणत्याही म्हणजे जे काही पूजा आपण म्हणतो त्यांना न मानणारे महाराज होते, असं त्यांच्या चरित्रात लिहिलेलं आहे. इकडे समोरच पायऱ्यांवरती एक आपल्याला इकडे समाधीचं दर्शन, ज्यांना उतरता येत नाही, जे म्हातारे आहेत त्या सर्वांसाठी, वयोवृद्ध जे आहेत त्या सगळ्यांसाठी इथून समाधीचं दर्शन घेण्यासाठी इथून असं एक व्ह्यू पॉईंट केलेला आहे, जिथून समाधी खूप क्लिअरली दिसते. हे अशा प्रकारे तुम्हाला खाली यावं लागतं. माझा आवाज तुम्हाला इथे खूप घुमल्यासारखा वाटेल, कारण अशा प्रकारे हे उतरायचं आहे इथून.
इथे लिहिलेलं आहे, मोबाईल ठेवा बंद, मनी उचंबळेल परमानंद. तर याचा अर्थ असा आहे की कथेनुसार की जर तुम्ही तुमचा मोबाईल बाजूला ठेवताय, बंद ठेवताय इथे आल्यानंतर, तर तुमच्या मनातली जी देवाबद्दलची भावना आहे ती अजून उचंबळेल, अजून अजून तुम्हाला देवाबद्दल भाव भक्तीचे जे काही रंग असतात, नवरंग आपण ज्यांना म्हणतो, ते तुम्हाला मनामध्ये येतील असं इकडे लिहिलेलं आहे. एक वेगळी स्थापत्यशैली, एक वेगळंच ठिकाण. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की एकदा तरी इकडे भेट द्यावी आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन दिलेला आहे, त्यालाही प्रेस करा, जेणेकरून माझ्या ज्या नवीन आता व्हिडिओ येणार आहेत तुमच्या सगळ्यांसाठी त्या तुमच्याकडून मिस नाही होणार. खूप नवीन नवीन गोष्टी ज्या तुम्ही पाहत नाही सहसा तुमच्या घरी बसून, त्या मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे आणि नक्कीच तुम्हाला सगळ्यांना त्या पाहून छान वाटेल याची मी आशा ठेवतो. आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. खूप खूप धन्यवाद.